नमस्कार मित्रांनो, माझ्या मनात असा विचार येतो की तरुणांमध्ये पलायनवाद वाढला का? कारण आपण आजूबाजूला बघतो, कुठे ना कुठे ह्या गावात, त्या गावात, ह्या शहरात, त्या शहरात, ह्या घरी, त्या घरी तरुण मुलं बाहेर शिक्षणाला असतात आणि एके दिवशी बातमी येते की त्या मुलाने आत्महत्या केली. असं आपण नेहमीच ऐकत असतो, बघत असतो. खरं तर आजच्या आधुनिक युगात सगळ्या गोष्टी मुलांना उपलब्ध असताना, घरची परिस्थिती उत्तम असताना, चांगला पैसा शिक्षणाला मिळत असताना, चांगलं आरोग्य, चांगला कपडा, चांगल्या शिक्षणाच्या सुविधा, चांगल्या पद्धतीने हॉस्टेल, त्याचा राहण्याखाण्याचा उत्तम खर्च, त्याला लागणारा पैसा घरचे पुरवत असतात. आणि अशा वेळेस अशी बातमी येते की त्या मुलाने आत्महत्या केली. असं का होतं? कारण पूर्वी लोक गरिबीत आयुष्य काढायचे, कष्ट करायचे. आज बी गरिबी आहे, नाही असं नाही. आजही लोक कष्ट करून भीक मागूनसुद्धा पोट भरतात आणि आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतात. आहे त्या परिस्थितीत, आहे त्या वातावरणामध्ये, आहे त्या पद्धतीने लोक जगत असतात. मग सगळ्या सोयीसुविधा असणारे तरुण मुलं आत्महत्या का करतात? अर्थात मानसशास्त्राच्या हिशोबाने त्याचे खूप वेगवेगळे कारणं आहेत, पण आपल्याला त्यात जायचं नाही. आपण आज बहुजन समाजाचा विचार करणार आहोत. आपल्या खेडोपाडी जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा सगळा समाज दिडमुख होतो, त्याला काही समजत नाही किंवा त्याच्या वडिलांना तर मुळीच काही कळत नाही. आपण एवढं उत्तम सगळं शिक्षण मुलाला दिल्यावर, त्याच्या सगळ्या सोयी सुविधा पुरवल्यावर आपल्या मुलाने असं का करावं? मित्र, खरं तर माझ्या माहितीप्रमाणे पहिली गोष्ट अशी होती की त्या मुलाची बौद्धिक पातळी नसते की त्याने BA, B.Tech, M.Tech करावं किंवा PhD करावं. कारण मुळात त्याचा बुद्ध्यांक तेवढा नसतो आणि त्यातल्या त्यात त्याला शिक्षणाची गोडी नसते. त्यातल्या त्यात तो बऱ्याच वेळा आळशी स्वभावाचा असतो किंवा खुशाल चेंडू असतो. त्याला मौज मजा करायची असते आणि वडिलांचं जे दडपण असतं, ह्या क्लासमध्ये टाक, त्या क्लासमध्ये टाक, शेजारचा मुलगा BTech झाला, आपला मुलगा BE झाला पाहिजे. ह्या ज्या वडिलांच्या इच्छा आकांक्षा असतात त्या एक प्रकारे त्या मुलावर लादल्या जातात. आणि त्यातल्या त्यात खेड्यातल्या भाषेत सांगायचं असेल तर बरेचसे मुलं हे म्हैसके किंवा बकरके ह्या वळणावरचे असतात. पूर्वी जेव्हा शेतकरी त्याच्या चार मुलामध्ये दोन मुलं जर शेती नीट बघत असतील तर ते शेतीकडे लावून द्यायची. एखादा मुलगा इकडे तिकडे फिरत असेल तर त्याला म्हशी वळायला लावून द्यायची. खरं तर आणि त्याचं आयुष्य पुढे सुरळीत व्हायचं. जरी ते शिकत नसेल पण तरी त्याचं कुटुंब, त्याची बायका, मुलं आणि त्याचा संसार नीट होत असत. आजकाल एक किंवा दोन मुलांपेक्षा मुलं नाहीत. लोकांकडे पैसा बऱ्यापैकी आहे. तेव्हा समाजामध्ये जे शिक्षणाचं सगळीकडे वातावरण बघतो त्या दृष्टीने तेही मुलाला शिक्षणाला पाठवतात. पण त्या मुलाची बौद्धिक कुवत तेवढी नसल्यामुळे तो त्या ठिकाणी रमत नाही आणि घरचे वारंवार, भाऊ तुझी परीक्षा कशी झाली, तुला ह्या मुलापेक्षा का कमी मार्क भेटले, हा विषय तू कसं काय नापास झाला, अशा प्रकारचे दडपण त्या मुलांवर येते आणि कधीकधी त्याचा परिणाम त्या मुलाच्या आत्महत्येत होतो. हे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. त्याच पद्धतीने अनेक मित्रांसोबत राहून, शहरात राहून, कारण घरच्यांना काही कळत नाही की आपला मुलगा शिकतोय, तेव्हा ते काय रोज त्याच्यासोबत जाऊन बसत नाही. तेव्हा त्याचे मित्र, त्याचा मित्र परिवार, त्याचं वातावरण, तो व्यसनाधीन झाला का, तो आपू चरस घेतो का, तो दारू पितो का, किंवा तो मुलींच्या मागे मागे फिरतो का, ह्या गोष्टीची घरच्यांना काही जाण नसते आणि मुलं एकमेकाच्या संगतीने बिघडतात. मग कधीकधी अशी वेळ येते की मुलाला असं वाटतं की आपली बदनाम होईल, कारण आजकाल जो मोबाईल आहे त्याच्यामध्ये जे वेगवेगळे प्रकारचे गेम आहेत त्याच्यात बरेचसे मुलं पैसे हरतात आणि मग तसंच कुठंतरी एखाद्याच्या संगतीत कुठंतरी चुकीच्या मार्गाला जातात. मग पोलिसांची भीती त्यांच्या मनात निर्माण होते आणि अशा वेळेस मुलं आत्महत्येला प्रवृत्त होतात. अशा वेळेस कुटुंबाची फार मोठी जबाबदारी आहे, पण त्यालाही मर्यादा आहे. मित्र हो, खरं तर आज आपण जे बघतो, आज आपल्या देशाची जी प्रगती आहे, गावाची जी प्रगती आहे, शेतकऱ्याची जी प्रगती आहे, त्याच्यामागे अपार कष्ट मागच्या पिढींनी भोगल्यामुळे आज आपल्याला हे सगळं आयतं भेटलं आहे. खरं तर आजोबाने विहिरी खोदल्या, आजोबाने बांध बंधने घातल्या, आजोबाने वावरची लेवलिंग केली आणि ते शेत त्याने बागायती बनवलं आणि त्या उत्पन्नाने त्याने मुलासाठी काहीतरी करून ठेवलं. खरं तर तो आजोबा आणि ती आजी ते त्यांच्या वडिलांनी जे धबघर बांधलेलं असेल किंवा जे मातीचं घर असेल किंवा मळ्यात जे झोपडं असेल त्याच्यात त्यांचं आयुष्य गेलं, जगले तिथे आणि मेले तिथे. मात्र पुढच्या पिढीने म्हणजे त्याच्या मुलाने चांगल्या पद्धतीने प्रगती केली, कारण त्याला सगळं आयतं भेटलेलं होतं. पण तोही संस्कारी होता, तोही तसा कष्टाळू होता. त्याने उत्तम बंगला बांधला, चांगल्या महागडी गाडी घेतली आणि तोही चार गाव फिरू लागला. त्याच्यामुळे उत्तम त्यालाकडे पैसा आला आणि त्याने त्याच्या मुलाला चांगल्या ठिकाणी शिक्षणासाठी पाठवलं.
तेव्हा त्या मुलाच्या मात्र ही गोष्ट लक्षात आली नाही. आपल्या वडिलांनी जे व्यवस्थित घर उभं केलं, जी गाडी घेतली, जो आपल्याला शिक्षणाला पैसा दिला, हा पैसा आला कुठून याची त्या मुलाला जाण नव्हती. आणि आजोबाच्या कष्टाने हे सगळं आज उभं आहे याची ती त्याला मुलाच कल्पना नव्हती. आणि थोडीफार असली तर त्याला त्याच्याशी देणं घेणं नव्हतं. कारण बऱ्याच मुलांचं असं मत असतं की जे केलं ते आपल्या वडिलांनी आपल्यासाठी केलं, ते कसं केलं याच्यात ते फारशी पडत नाही. तेव्हा मित्र हो, ह्या पद्धतीने या गोष्टी होतात. तेव्हा वडीलसुद्धा मुलाला शिक्षणासाठी पैसा देऊन मोकळा होतो आणि बऱ्याचदा त्याची जबाबदारी तेवढीच आहे असं त्याला वाटतं आणि तिथंच कुठेतरी चुका होते. त्याचे मित्र कोण, तो कोणत्या ठिकाणी राहतो, तो कोणत्या कॉलेजला रेग्युलर जातो का न जात याचा फारसा तपास ते आईवडील करत नाही. त्याच्यात त्यांचा खूप दोष आहे अशातला भाग नाही. जो मुलगा बाहेर शिक्षणाला जातो त्याचंच हे कर्तव्य आहे की आपल्याला कुठल्या परिस्थितीतून या ठिकाणी यावं लागलं, आपण या ठिकाणी कशासाठी आलो आणि आपल्याला काय शिक्षण घ्यायचं आहे याची जाणीव त्या मुलाने ठेवणं गरजेचं आहे. पण मित्रो, आजकाल बहुजन समाजामध्ये घटना घडतात आणि आईवडिलांना मोठ्या प्रमाणात दुःख होतं, समाजाला मध्ये हळहळ होते आणि एक चांगला मित्र, एक चांगला भाऊ, एक चांगला मुलगा अशा पद्धतीने वाया जातो असं म्हणावं लागेल. नमस्कार.